ही घराणेशाही नाही, अजित पवारांचं कुटुंब वेगळं, शरद पवारांचं कुटुंब वेगळं, रोहित पवारांचा तर्क. बारामतीमधील पवार कुटुंबात 3 खासदार, एक उपमुख्यमंत्री आहे, त्यानंतर एक आमदार आहे. एकाच कुटुंबात 5 जणांना पदं दिली गेली, त्यामुळे पवार कुटुंबियांवर घराणेशाहीची टीका होतीये. या टीकेला उत्तर देताना आमदार रोहित पवार यांनी उत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले की ही घराणेशाही नाही, कारण शरद पवार यांचं कुटुंब वेगळं आहे, ajitpawar यांचं कुटुंब वेगळं आहे. शरद पवार यांनी 2014 पर्यंत काँग्रेसच्या सत्तेत सुप्रिया सुळे यांना खासदार केलं नाही. त्यांनी प्रफुल्ल पटेल यांना संधी दिली होती, परंतु ajitpawar यांच्या आपल्याच पक्षातील लोकांवर विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी घरातच पुन्हा खासदारकी दिली, असा हल्ला रोहित पवार यांनी ajitpawar यांच्यावर चढवला. पवार कुटुंबात शरद पवार, ajitpawar, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि रोहित पवार यांना पदे मिळाली आहेत. यावर टीका होत आहे. याबद्दल बोलताना रोहित पवार म्हणाले की राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाल्यानंतर मलाही पद नव्हतं. सुप्रिया सुळे यांना दीर्घकाळ पद दिलं गेलं नव्हतं, परंतु ajitpawar यांचा दुसऱ्यांवर विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी घरात खासदारकी दिली. आता त्यांच्या पक्षातील नेते कुजबूज करत आहेत.
मी सदस्य असताना मला तिथे सुद्धा कुठल्याही प्रकारचं पद नव्हतं. महाविकास आघाडी सरकार जेव्हा फॉर्म झाली तेव्हा इतर नेत्यांच्या जवळच्या लोकांना संधी दिली गेली, पण मला तिथं पद नव्हतं आणि आम्ही कधी तिथं कंप्लेंट केली नाही, कारण सुरुवात होते आणि त्यानंतर आम्ही सर्वजण संघर्षच करतो. आता अजितदादांनी तो निर्णय का घेतला, राजकीय दृष्टिकोनातून कदाचित तो चुकीचा दिसत असला तरी त्यांच्या पक्षामध्ये जर त्यांचे आमदार नाहीतर त्यांचे नेते हे कुठंतरी कुजबूज करत असतील, नाहीतर बाहेर जाण्याची संभावना वाढल्यानंतर कदाचित नेता म्हणून दादांना दुसरा कुठला पर्याय राहिला नसेल, कोणावरच विश्वास नसल्यामुळे घरच्याच व्यक्तीला दिलं तो योग्य ठरू शकतं. पण मग अजितदादांचं कुटुंब आता हे वेगळं कुटुंब आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे कुटुंब आहे ज्याच्यामध्ये पवारही येतात आणि सर्व इतर लोक येतात, हे वेगळं कुटुंब आहे. त्यामुळे दोन्ही कुटुंबाला तुम्ही एकत्रित घेऊन कसं चालू शकता असं मला तरी वाटतं. कसं आहे, लहानपणीपासून सुप्रियाताई आणि अजितदादा भाऊ बहीण म्हणून फार क्लोज राहिलेले आहेत. म्हणजे दादा श्रीनिवास काका असतील यांच्या आणि माझे वडील असतील आणि इतरही जे सर्व आहेत त्यांच्याबरोबर ते राहून सुट्ट्या आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तर नक्कीच ज्या व्यक्तीने लहानपण हे ज्या लोकांबरोबर घालवलेला आहे, तर नक्कीच त्या बाबतीत त्या भावनिक असू शकतात आणि भावनेच्या भरामध्ये आपण कधी कधी काय गोष्टी बोलू जाऊ शकतो. त्यांचा नक्कीच भावनेच्या भरामध्ये प्रयत्न असतो कुटुंब एक राहावं. पण राजकीय दृष्टिकोनातून आपण बघितलं तर जेव्हा आपण आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात तिथं बोललं जातं, नाहीतर एक राजकीय भूमिका तिथं घेत असतो आणि आपल्या भूमिकेवर सामान्य कार्यकर्ते पदाधिकारी जेव्हा अवलंबून असतात आणि भक्कमपणे भूमिका घेत आपल्या पाठीमागे उभे राहतात, तेव्हा मला असं वाटतं की कुटुंब हा विषय तिथं येत नाही. जेव्हा राजकीय दृष्टिकोनातून आपण विरोध करतो तेव्हा तो विरोध व्यक्तिगत लेवलला सुद्धा जात असतो. फक्त आपला प्रयत्न एवढाच असतो की खालच्या लेवलला जाऊन कितीही कोण विरोधात असलं तरी त्या व्यक्तीच्या विरोधात काय आपण बोलू नये याची दक्षता नक्कीच आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.